सावनेर तहसीलला राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. सावनेर विश्रामगृह येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती एकतीस मे दोन हजार चोवीस शुक्रवारी दुपारी साडेतीन वाजता उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य धनगर समाज महासंघाचे नागपूर जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक बाबा टेकाडे होते. प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट सूरज भोंगडे, प्राचार्य महादेव खरबडे, सेवानिवृत्त नगर भूमापन अधिकारी गुलाब टेकाडे आदी होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेची पूजा अर्चा करून पुष्पमाला अर्पण करण्यात आली. प्रसंगी अध्यक्षीय भाषणात राजमाता पुण्यासह अहिल्याबाई होळकर यांनी विपरीत परिस्थितीने जिद्दीने आणि धैर्याने राज्यकारभार सांभाळला. आज सात बारा म्हणजेच त्यांच्या राज्यातील त्यांनी आपल्या जनतेला उपलब्ध करून दिलेले उपजीविकेचे साधन होय. प्रत्येक कुटुंबाला विविध फळांची बारा झाडे दिली. यातील पाच झाडांच्या फळांचे उत्पन्न राज्याच्या महसूल म्हणून द्यायचे आणि सात झाडाच्या उत्पन्नात कुटुंबाचा खर्च भागवायचा असा त्यांचा दूरदृष्टिकोन होता. म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकर या आपल्या प्रजेची किती दक्षता घेत होत्या हे निदर्शनास येते. आजच्या राजकीय पुढाऱ्यांनी राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा आदर्श घेऊन त्यांच्या जीवनपटातून किंबहुना राजकारण भरातून प्रेरणा घ्यावी, तसेच जेणेकरून राज्यात विकासाची गंगा वाहील असे अध्यक्षीय भाषणात आवर्जून उल्लेख केला गेलेला आहे. हिरालाल आगरकर, यशवंत पाटील, विठ्ठल खाटीक, श्रीधर टेकाडे, नारायण बोबडे, रामेश्वर चाके, महादेव आगरकर, रामभाऊ तवले, रमेश बांबल, हरी तवले, नामदेव चाके, विष्णू तवले, अजाब आगरकर, शोभा चाके, मीनाक्षी आगरकर, वर्षा आगरकर, शशिकला तवले आदी प्रामुख्याने उपस्थित होत्या. सिटी इंडिया न्यूजसाठी सावनेर तालुका प्रतिनिधी अनुप पठाणेसह प्रतिनिधी नितेश गव्हाणे.